मित्रो नमस्कार, तुम्ही पाहताय aakar digi nine आणि मी आहे प्रभाकर सूर्यवंशी. विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे आणि आज विशेष म्हणजे अधिवेशन काळात सभागृहामध्ये jitendra awhad जाम उड्या मारत होते. का तर दादा भुसे आणि महेंद्र थोरवे या शिवसेनेच्या आमदार आणि मंत्र्यांमध्ये काहीतरी बाचाबाची झाली लॉबीमध्ये आणि त्यां ते एकमेकांवर धावून गेले. मग त्या धावून जाण्याला ह्यांनी फ्री स्टाईल कुस्ती वगैरे असं काहीतरी नाव देत तिथल्या लॉबीतला जो C C T V footage जो आहे तो सभागृहात मागवा, तो दाखवा आणि मग ते त्यात काही आढळतंय का बघा. म्हणजे कसंही करून सत्ताधारी महायुतीला कसं गोत्यात आणायचं यासाठी जे काही पोरखेळ करण्याचा जो सपाटा लावला आहे त्यातला हा आज एक मोठा पोरखेळ होता. कारण सभागृहात एकतर विधिमंडळ अधिवेशन सुरू असताना सभागृहात ज्या पद्धतीनं जनतेच्या हिताच्या कामकाजासाठी अगदी अल्पकाळ वापरला जातो, बाकी तर ह्यांच्याच सुंदोपसुंदीमध्ये सगळा दिवस निघून जातो. म्हणजे कोण पेनड्राईव्ह दाखवतो, कोण ह्याची लफडी काढतं, कोण त्याची लफडी काढतं, काय तर म्हणे ह्याच्यामुळे ह्याने आत्महत्या केली मग त्याच्यावर कारवाई करा. मग एखाद्याची काही भलतीच लफडी असतात. मग या सगळ्या लफड्यांच्या चर्चा सभागृहामध्ये सुरू असताना जनहिताची कामं किती होणार हो? आणि त्यात नव्यानं आता हे असं काहीतरी लॉबीत आमदारांची भांडणं झाली, ते एकमेकांना भिडले, त्यांनी फ्रीस्टाईल कुस्ती केली, आता त्याचंही C C T V footage मागून दाखवा लोकांना. अशीच जनसामान्यांमध्ये या लोकप्रतिनिधींची प्रतिमा किती डागाळलेली आहे हे आपल्याला माहिती आहे. आणि त्याच्यात हे असं सगळं करा म्हणजे अजून त्या प्रतिमेचे बारा वाजतील. आता हे सांगताय कोण तर jitendra awhad. आता jitendra awhad एक लोकप्रतिनिधी म्हणून किती स्वच्छ चारित्र्याचे आणि धुतल्या तांदळासारखे ते आपल्याला माहिती आहे. anant karmuse या आमच्या भावाला, या धारकरी भावाला ज्या पद्धतीनं त्याच्या घरातून उचलून नेत, कोणी उचलून नेलं? मंत्रीपदावर असलेल्या जितेंद्र आव्हाडांच्या अंगरक्षकांनी. हा सगळ्यात पहिला गुन्हा, मोठा राजशिष्टाचाराचा भंग आहे. म्हणजे मंत्र्याचे जे अंगरक्षक आहेत, जे पोलीस दलात कार्यरत आहेत, त्यांनी मंत्र्याच्या सांगण्यावरून एका सामान्य नागरिकाला त्या घरातून त्याचं अपहरण केलं आहे. थोडक्यात उचलून नेणं म्हणजे अपहरण करणं. इथे एक मोठा गुन्हा दाखल होतो. उचलून नेत, अपहरण करून नेत, थेट मंत्र्याच्या ब बंगल्यावर नेत, तिथे त्याला लाथाबुक्क्यांनी, लोखंडी रॉडनी, बांबूंनी, पट्ट्यांनी मारहाण करणं, अगदी त्याला ग्लानी येईपर्यंत मारहाण करणं, आपण अनंत करमुसेंचे ते सगळे मार अत्याचार सहन केलेले फोटो पाहिलेले आहेत. पाठीवरचा इंच न इंच भरून काढला गेला होता, ज्याच्यावरती व्रण होते मारहाणीचे. anant karmuse हा आमचा भाऊ ज्या पद्धतीनं शरीर कमावून आहे किंवा त्याने जे शरीर राखलेलं आहे, शिकवण अर्थातच गुरुजींची, भिडे गुरुजींची, त्यामुळे तो बिचारा तगला, जगला, वाचला. नंतर या अमानुष मारहाणीत त्याचा मृत्यू झाला असता. असं असताना आता ते प्रकरण बऱ्याच लोकांना वाटतं की आता कोण त्यावर काही बोलत नाही, ते प्रकरण काय झालं, हवेत विरलं की काय, म्हणजे असं वाटतं कधीतरी पटकन बाहेर येतं की आता जितेंद्र आव्हाडांना अटक होईल, पण ती काही होत नाही. आणि मग नेहमीप्रमाणे गृह खात्याकडे बोटं दाखवली जातात. आता झालंय असं, एक त्यात ट्विस्ट आला आहे या प्रकरणामध्ये. तो एक सिनेमा आला होता कर्ण अर्जुन, त्यात ते कॅरेक्टर होतं आपलं अशोक सराफ, आपले मराठीतले दिग्गज कलाकार, त्यांनी ते कॅरेक्टर प्ले केलं होतं. आणि ते एक वाक्य म्हणायचे, ठाकूर तो गियो. आता हे ठाकूर तो गियोच्या ऐवजी हे ठाकूर जे आहे ना ते काढून त्याच्या जागी आता आव्हाड तो गियो असं म्हणण्याची वेळ आली. कारण ह्याच्या मागचं कारण सांगतो तुम्हाला. Indian lawyers and human rights असोसिएशनतर्फे शासनाला एक निवेदन पाठवण्यात आलं. त्या निवेदनात काय ते तेही तुम्हाला सांगतो. या संघटनेचे जे उपाध्यक्ष आहेत मुरसलीन शेख यांनी ते निवेदन पाठवलं. भारतीय दंडविधान चारशे नऊ हे कलम जे आहे ना ते आता अनंत करमुसेंच्या या सगळ्या मारहाण प्रकरणात जितेंद्र आव्हाडांना लावण्यात यावं अशी विनंती केलेली आहे. का तर स्वतःच्या रक्षणासाठी दिलेल्या पोलीस अंगरक्षकाकडून अपहरणासारखे गैरकृत्य करवून घेऊन शासकीय यंत्रणेचा गैरवापर झाल्याचे सिद्ध होऊन न्यायालयात दाखल झालेल्या आरोपपत्रात भारतीय दंडविधान चारशे नऊचे कलम न लावून जितेंद्र आव्हाडांना जामीन मिळण्यास मदत करणारे दोषी तपास अधिकारीसुद्धा भारतीय दंडविधान दोनशे अठरा एकशे वीस बी अंतर्गत सहआरोपी करण्याच्या लायकीचे आहेत. म्हणजे जे आता जे आय ओ जो इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर जो होता तोही या प्रकरणात आता लटकणार आहे. पण हे चारशे नऊ कलम जे आहे ना ते लावलं जाणार आहे. तर हे चारशे नऊ कलम जे आहे ते काय असतं, तर सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाने स्पष्ट कायदा केलेला आहे की जर कोणी शासकीय यंत्रणेचा वापर करून स्वतःकरता करून अनधिकृतपणे अनधिकृतपणे केला असेल हा वापर, तर तो अधिकारी किंवा ती व्यक्ती भारतीय दंडविधान चारशे नऊच्या अंतर्गत शिक्षेस पात्र ठरते. आता jitendra awhad त्यावेळेला आमदारही होते आणि मंत्रीही होते, गृहनिर्माण मंत्री होते.
त्यामुळे ते मंत्रिपदावर असताना ज्या पद्धतीनं त्यांच्या वैयक्तिक हेव्या दाव्यातून, म्हणजे त्यांना वाटलं की माझी समाज माध्यमांवर अनंत करमुसेंनी बदनामी केली, एक कुठून तरी आलेलं जे काही फेसबुक पोस्ट होती ती यांनी काय म्हणतात त्याला शेअर केली आणि वर लिहिलं की हे ज्यांनी केलं आहे त्याचा मी निषेध करतो. ते खोचकपणे लिहिलं होतं, पण तरीही त्याचं इतकं वाईट वाटलं की अनंत करमुसेंना महाराष्ट्राच्या गृहनिर्माण मंत्र्यांनी त्यांच्या घरातून उचलून आणलं. अपहरणाचा गुन्हा दाखल होतो तिथे आपल्या अंगरक्षकांकडून पोलीस दलाने दिलेल्या, आणि मग अमानुषपणे मारहाण, आणि हे सगळं सिद्ध झालं आहे, C C T V footage मिळाले आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. तो एक प्रकारे तो जो खटला आहे तो खटला मागचे क कित्येक महिने सुरू आहे, त्याचा तपास सुरू आहे आणि याचे सगळे धागेदोरे जिथे जिथपर्यंत पोचायला हवे होते तिथपर्यंत पोचलेले आहेत. तरीही हे सगळं भिजत गोंगडं पडलेलं आहे. त्यात आता चारशे नऊ सारखा हा एक नवा दंडविधान जो सामील होणार आहे, ॲड केला जाणार आहे. आव्हाडांवर जर चारशे नऊ लागला तर आव्हाडांना यामध्ये मोठ्या शिक्षेची तरतूद आहे. म्हणजे जर चारशे नऊ आता त्यात त्यांच्या त्या आरोपपत्रात जर चारशे नऊ कलमांतर्गत आणखीन गुन्हे दाखल झाले, ज्या पद्धतीनं हे सगळे शासकीय यंत्रणेचा गैरवापर स्वतःसाठी करून घेणं हा त्यातला एक मोठा मुद्दा आहे. आणि तो जर त्यांच्यावरती म्हणजे तो होतोच आहे लागू, जर तरच्या गोष्टी नाहीच आहे. फक्त हे जे काही सरकारकडे मुरसलीन शेख यांचं निवेदन गेलं आहे त्या निवेदनावर तातडीनं कारवाई व्हायला हवी आणि गांभीर्यानं त्या निवेदनाचा विचार व्हायला हवा, एवढंच महत्त्वाचं आहे. सरकारनं जर ते गांभीर्यानं घेतलं आणि त्यावर कारवाई केली आणि चारशे नऊ कलम त्यात ॲड केलं तर आव्हाड तो गियो. ज्या पद्धतीनं आव्हाड आजवर कायद्यातल्या पळवाटा किंवा आरोपपत्रातल्या काही गोष्टी ज्या त्यांच्या फेवरमध्ये जात होत्या त्यांच्या मदतीनं शिक्षेपासून लांब लांब पळत होते, तर आता तो कुठपर्यंत पळणार हे सांग जरा बरं, असं म्हणत हा जो चारशे नऊचा आकडा जो आहे तो त्यांच्या मागे असा दत्त म्हणून उभा राहणार आहे की आता तू कुठे पळशील. चारशे नऊ जर लागलं त्या आरोपपत्रामध्ये तर आव्हाडांना मोठी शिक्षा ही ठरलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा बोलावंसं वाटतंय की आव्हाड तो गियो, फक्त हे चारशे नऊ जे भारतीय दंडविधानातलं कल कलम आहे ते त्यांच्या आरोपपत्रात समाविष्ट केलं गेलं पाहिजे आणि ते करणं हे सर्वस्वी या राज्याच्या गृहमंत्र्यांच्या म्हणजे देवेंद्रजींच्या हातात आहे आणि या राज्य सरकारचा जो आताचा प्रमुख आहे त्या प्रमुखानं त्याबद्दल निर्देश देणं गरजेचं आहे. मला वाटतं जनहितार्थ या दोन्ही मंडळींनी अनंत करमुसेंची जी काही केस आहे, जे प्रकरण आहे, ते एक दाखला म्हणून या अशा गुंड प्रवृत्तींच्या किंवा अशा दुष्ट प्रवृत्तींच्या लोकांना एक सबक शिकवण्यासाठी, एक जरब बसवण्यासाठी आव्हाडांना जर शिक्षा झाली तर यापुढे कुठला मंत्री, कुठला आमदार, कुठलाही नेता त्याच्याकडे असलेल्या संविधानिक शक्तीचा वापर करून जनसामान्यांवर हात उचलणं म्हणा, कॉलरही पकडण्याची हिंमत करणार नाही, जी आता सर्रास केली जाते. तेव्हा या सरकारकडे जनसामान्यांच्या वतीनं मीही विनंती करतो की आव्हाडांच्या आरोपपत्रात जर हे चारशे नऊ कलम जर ॲड करता येत असेल कायद्यानं, मुरसलीन शेख आणि त्यांची सगळी जी काही टीम आहे, म्हणजे त्यात ॲडव्होकेट nilesh ojha आले, रशीद खान पठाण आले, ही मंडळी कायद्याचा अभ्यास करणारी आहेत, कायद्याचा कस किस पाडून ते मुरब्बी झालेली लोक आहेत, त्यामुळे चारशे नऊ हे कलम त्यात बसतंच आहे. आणि त्यांनी सुचवलं याचा अर्थ त्यांनी अभ्यास करूनच सुचवलेला असणार. याचा सरकारनेही कायदेशीर अभ्यास करून हा जो काही या मंडळींकडून प्रस्ताव आलेला आहे तो प्रस्ताव मान्य करून घ्यावा, हे निवेदन स्वीकारावं आणि हे चारशे नऊ कलम आव्हाडांच्या आरोपपत्रात समाविष्ट करावं, कारण या मंडळींना योग्य तो धडा योग्य तो वेळी मिळालाच हवा आणि त्यासाठी सरकार खरोखर सचोटीनं वागेल आणि न्याय करेल याच अपेक्षेसह तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.